एवढा मोठा निर्णय घेण्यात येऊ नये तर याच्यासाठी वरिष्ठ नेतृत्वांच्या सोबत आपली बैठक झाली पाहिजे चर्चा झाली पाहिजे त्यांच्याशी त्यांचा सल्ला घेतला पाहिजे त्यांचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे कालच्या संचालक बैठकीमध्ये गोकुळ संघाच्या संचालकांची संख्या ही एकवीस वरून पंचवीस करण्याचा ठराव ठेवण्यात आला या ठरावाला मी विरोध केलेला आहे आणि तसं रिसत पत्र देखील मी संघाकडे दिलेलं आहे याबाबत माझी भूमिका फक्त इतकीच आहे की हा निर्णय खूप महत्त्वाचा आहे आणि रुटीनचे जे विषय बोर्ड मिटिंगमध्ये येत असतात त्या रुटीनच्या विषयामध्ये याची चर्चा पाच ते दहा मिनिटांवरती होऊन एवढा मोठा निर्णय घेण्यात येऊ नये तर याच्यासाठी वरिष्ठ नेतृत्वांच्या सोबत आपली बैठक झाली पाहिजे चर्चा झाली पाहिजे त्यांच्याशी त्यांचा सल्ला घेतला पाहिजे त्यांचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे इतकीच माझी भूमिका आहे कारण हा निर्णय महत्वाचा आहे येणाऱ्या निवडणुकीवरती याचा प्रभाव पडणार आहे आणि त्यामुळं आपण सगळ्यांनी महायुतीच्या वरिष्ठ नेतृत्वांच्या सोबत बसून याचं सल्लामसलत करून या माँची माँची हा निर्णय व्हावा इतकाच मागची माझी भूमिका आहे म्हणून कालच्या मिठींगमध्ये हा ठराव पास न करण्यासाठी मी विरोध केलेला आहे याच्यावरून अनेक तर्कवितर्क काढले गेले की गोकुळमध्ये महायुतीमध्ये एकमत नाही वगैरे पण मला थोडंसं इथं क्लिअर करावं असं वाटतं की जिथं चार लोक एकत्र येतात प्रत्येकाची मतंही वेगळी असू शकतात आणि आपलं वेगळं मत मांडणं म्हणजे आपण लगेच विरोधक झालो असा त्याचा अर्थ होत नाही आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या निश्चित आज गोकुळ मध्ये सावकार साहेब असतील मुश्रीफ साहेब असतील किंवा नरके साहेब असतील ही सगळी सहकारातली मंडळी आहे त्यांचा अनुभव माझ्यापेक्षा जास्त आहे पण त्यांचा अनुभव हा वेगळा असू शकतो माझा अनुभव वेगळा असू शकतो त्यामुळे मी माझं मत व्यक्त केलं कालच्या बैठकीमध्ये हा विषय ठेवला म्हणजे तो लगेच मंजूर झाला असं नाही याला पुढे खूप मोठी प्रक्रिया आहे अजून ही प्रक्रिया पार पडत असताना मध्ये आमची वरिष्ठांच्या बरोबर बैठक पण होणार आहे आणि मग तिथे या निर्णयाची अंमलबजावणी होईल सर ते शेवटी फक्त इतकंच सांगायचं आहे की वरिष्ठांशी चर्चेंती जो निर्णय होईल तो आम्ही सर्व महायुतीचे सदस्य हा एकमताने मंजूर करू पण या हा निर्णय घेण्यामागे नेमकी भूम नेत्यांची भूमिका काय आहे याचा गोकुळला काय फायदा होईल किंवा गोकुळच्या हिताची ही भूमिका असेल का हा निर्णय असेल का हा निर्णय घेतल्यावरती गोकुळवरती त्याचा बोजा पडणार आहे का या सगळ्या गोष्टींची बरेच असे प्रश्न आहेत जे माझ्या मनात होत आहेत आणि मी ते उपस्थित सुद्धा काल केले होते तर अशा अनेक प्रश्न आहेत त्या प्रश्नांच्यावरती सुद्धा चर्चा होणं मला महत्वाचं वाटलं आणि म्हणून मी या विषयाला विरोध केलेला आहे त्यामुळं माझी सर्वांना हीच विनंती आहे की इतक्यात कुणी कुठल्या निष्कर्षापर्यंत जाऊ नये आणि कुठलाही वेगळा तर्क काढू नये इथे मी फक्त आपलं मत मांडलेलं आहे आणि जर हा गोकुळच्या हिताचा निर्णय ठरला आणि जर गोकुळसाठी हा योग्य असेल किंवा भविष्यात गोकुळ साठी हा उपयोगी पडणारा निर्णय असेल तर याला माझीही भविष्यामध्ये संमती राहील आणि मी पत्रसुद्धा मागे घेईन असं मी काल चेअरमनना पण सांगितलेलं लै आहे आणि आज आपल्या सर्वांच्या समोर सुद्धा सांगते फक्त याच्यामध्ये वेगळा कुठलाही अर्थ काढू नये म्हणून मी आपल्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून येते धन्यवाद